धुळ्यातील देवपूर भुयारी गटार योजनेच्या कामामुळे नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. नेहमीच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक चांगलेच त्रस्त झालेत. यामुळे या कामाला मुहूर्त कधी लागणार असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. नुकताच ठेकेदार व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी एका मजुराचा बळी गेलाय. अद्यापही संबंधित ठेकेदाराविरोधात प्रशासनानं कोणतीही कारवाई केली नसल्याची बाब समोर येते. गेल्या 5 वर्षांपासून कोट्यवधी रुपयांच्या निधीमधून भुयारी गटार योजनेचं काम सुरू आहे. रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा करण्यात आल्यानं एकतर्फी वाहतूक या मार्गावरून सुरू आहे. या एकतर्फी वाहतुकीमुळे चांगलीच वाहतूक कोंडी रोजच होतीये. 5 वर्षांपासून सुरू असलेल्या या कामावर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचा वचक नाही का? इतक्या धीम्या गतीनं काम सुरू असण्याचं कारण काय? काम लवकर होण्यासाठी अनेक राजकीय पक्षांनी आंदोलनासह नागरिकांनी तक्रारी केल्या, मात्र या गुजरातच्या ठेकेदाराला पाठीशी का घातलं जातंय? या ठेकेदाराला पाठीशी घालतंय कोण? गुजरातच्या ठेकेदाराचा प्रशासनाला इतका पुळका का? नागरिकांपेक्षा त्या ठेकेदाराला इतकं महत्त्व का दिलं जातंय? या ठेकेदाराविरोधात कारवाई करण्याचं धाडस प्रशासन करेल का? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
भेडसावणारा हा 5 वर्षापासूनचा जो खड्डा होता, शिवसेनेने आंदोलन केल्यावर 8च दिवसात त्या ठिकाणी तो बुजला गेला, परंतु आता दुसऱ्या साईडला रस्ता झालेला आहे. अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी या खड्ड्याची झालेली असून चिखल झालेला आहे. मोठे वाहन म्हणजे ST किंवा ट्रक या ठिकाणी गेल्यानंतर इथं खूप मोठी ट्रॅफिक जाम होते. तर हा जो खड्डा आहे हा सुद्धा यांनी 10 दिवसाच्या आत यांनी बुजावा, ही शिवसेनेतर्फे त्यांना इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या काही दिवसांपासून आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरातील महसूल कर्मचारी आक्रमक झालेत. काळ्या फिती लावून काम करणं, भोजन वेळेमध्ये निदर्शने करणं यांसारख्या प्राथमिक आंदोलनानंतर आजपासून अखेर महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं बेमुदत काम बंद आंदोलन पुकारण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर धुळ्यात देखील महसूल कर्मचाऱ्यांकडून महसूल कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध लागू करण्यात यावा या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. धुळे शहरातील जेल रोड परिसरात असलेल्या क्युमाइन क्लब या ठिकाणी महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं धरणं आंदोलन करत यावेळी निदर्शने देखील करण्यात आली.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महसूल कर्मचारी हे बेमुदत संपामध्ये सहभागी झालेले आहेत.
त्यामुळे आज आत्ता सध्या जनतेची गैरसोय होणार आहे. त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा जनतेची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. परंतु आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आहेत. त्या मागण्यांकडे शासनाने अद्यापपर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. मागण्या मान्य न केल्यामुळेच आम्ही हा संपाचा पवित्रा घेतलेला आहे. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव कर्मचाऱ्यांना संप बेमुदत आंदोलन करण्याचं हा पवित्रा पाऊल उचलावा लागलेला आहे. तरी शासनाने आमच्या तात्काळ मागण्या मान्य कराव्यात अशी आमची शासनाकडे मागणी आहे. शासनाने आमचा अंत पाहू नये, त्याचप्रमाणे जनतेलाही त्रास होणार नाही याची देखील दखल घ्यावी. शासनाच्या विविध योजनांचं काम हे आमच्या महसूल विभागामार्फत पार पाडण्यात येतं, परंतु महसूलच्याच कर्मचाऱ्यांवर जेव्हा अन्याय होतो त्यावेळेस कोणीही लक्ष देत नाही. त्यामुळे आम्हाला हा आंदोलन करणं भाग पडलेला आहे. तरी आजपासून आम्ही सर्व महसूल कर्मचारी हे बेमुदत संपामध्ये सहभागी आहोत.
दरम्यान या आंदोलनामध्ये धुळे जिल्ह्यातील 228 कर्मचारी सहभागी झाले असून महसूल कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनामुळे शासकीय कामकाजावर याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा पवित्रा या कर्मचाऱ्यांकडून हाती घेण्यात आल्यानं शासन या कर्मचाऱ्यांच्या मागण्या कधी मान्य करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. येत्या 2 महिन्यांमध्ये शहरातील विविध भागांमध्ये 160 विकास कामं करणार असल्याची माहिती आमदार फारुख शाह यांनी दिली. आमदार झाल्यापासून फारुख शहा यांनी आपल्या प्रभागामध्ये विविध विकास कामं केली आहेत. यामुळे नागरिकांमध्ये देखील संतुष्टता बघायला मिळते. आज देवपूरमधील श्रीहरी नगर या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महापालिका मूलभूत सोयी सुविधा विकास योजनेअंतर्गत 25 लाख रुपयांच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाला सुरुवात झाली असून येत्या 2 महिन्यांमध्ये 160 विकास कामं करणार असल्याचं यावेळी फारुख शाह यांनी सांगितलंय.
आज प्रभाग क्रमांक 2 श्री हरी कॉलनी येथे सर्व्हिस रोडपासून तर आकाशवाणी केंद्रापर्यंतच्या रस्त्याचा काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
याला बंद करायला
या रस्त्यासाठी येथील परिसरातील जे आमचे नागरिक आहे, इथे येथे जे रहिवासी आहे, आमचे विजूभाऊ तसेच कुंवर सर आणि अनेक लोकांची मागणी होती. त्या निमित्ताने मी मूलभूत सोयीसुविधे ह्या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच मलेका मॅडम, प्यारेलाल भाई पिंजारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
आता कसं आहे की माझ्याकडे फक्त 2 महिने म्हणजे 60 दिवस शिल्लक आहे, पण अजून 160 काम मंजूर करून आणलेले आहे. जर मी दररोजचे 3 कामांचे उद्घाटन केले तरी वेळ कमी पडणार आहे.
तर ओसवाल नगरला तुम्ही दत्तक घेतलंय आणि
ओसवाल नगरचा एक रस्ता आणि एक वॉल कंपाऊंड मी मंजूर करून आणलेला आहे आणि मला माझ्या मेहनतीवर पूर्ण विश्वास आहे. तो आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजे येत्या 1.5 महिन्यात त्याचा कामाचा शुभारंभ होईल.
दरम्यान यावेळी आमदार फारुख शहा, MIM महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर दीपश्री नाईक यांच्यासह परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील पारोळा रोड या ठिकाणी असलेल्या प्रेमदीप नागरी सहकारी पतसंस्थेची आज 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. पतसंस्थेचे अध्यक्ष प्रेमचंद नहार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सभेमध्ये पतसंस्थेविषयी माहिती देण्यात आली. पतसंस्थेचे 945 सभासद असून संस्थेनं 3,54,20,000 रुपयांच्या ठेवी ठेवल्यात, तर यंदा यामधून संस्थेला 36,57,000 रुपयांचा नफा झाला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. पतसंस्थेच्या उत्तम कारभारामुळे पतसंस्थेला अ वर्ग दर्जा देखील प्राप्त झाला असून या सभेमध्ये विविध विषयांवर चर्चा संपन्न झाली.
आजची सभा आपण घेतलेली आहे. आजची लग्नाची तिथी जास्त असल्याकारणामुळे संख्याही कमी होते. प्रत्येकजण बाहेरगावी म्हणा का इकडे म्हणा, आपल्या आपल्या व्यस्त असल्या कारणामुळे थोडंसं लवकर घेण्याचीच प्रक्रिया आपण करणार आहोत. आपण अहवाल वाचनमध्ये ऐकलं असाल की आपली जी सभासद संख्या आहे ती जवळजवळ 940 ही सभासद संख्या झालेली असून या अहवाल वर्षात आपण जे काही वाटप केलेलं सभासद कर्ज ते आपण 6,86,05,000 इतकं कर्ज वाटप केलेलं आहे. त्यापैकी वसूल कर्ज 6,86,05,000 जवळपास इतकं कर्ज वसूल झालेलं आहे. त्यामुळे लगभग आपल्या 90%च्या वरसुद्धा रिकव्हरी याच्या झालेली आहे. या चालू वर्षात आपल्याला एकूण व्याज रुपये सभासदांचं 75,22,269 हे सभासदकडून व्याज जमा झालेले आहे आणि फिक्स डिपॉझिट बँकेत 17 लाख रुपयाचं आपल्याला व्याजाचं उत्पन्न झालेलं आहे. अशा रीतीने एकंदर संस्थेस 92 लाख रुपयाचं आपली वसुली झालेली आहे. आता या सगळ्या खर्चातून तरतुदी आपण वजा करून हा नफा आज दाखवणार आहोत. लगभग 36 लाख रुपये, किती?
36,57,000.
36,57,000 रुपये हा निव्वळ नफा झालेला आहे. तरतुदीच्या अगोदर ढोबळ नफा आपल्याला सांगितलं 92 लाख रुपये ढोबळ नफा होता, परंतु इतर खर्च व गुंतवणूक जी असते ती गुंतवणूक वजा जाता 36 लाख रुपये आपल्याला या संस्थेत यावर्षी नफा झालेला आहे.
दरम्यान 2024-25 साठी वार्षिक खर्चाचं अंदाजपत्रक सभासद मंडळाकडून यावेळी सादर करण्यात आलं. त्याला मंजुरी देखील यावेळी देण्यात आली. इतर विषयांवर देखील यावेळी चर्चा पार पडली. या सभेला पतसंस्थेचे अध्यक्ष प्रेमचंद नहार, उपाध्यक्ष रमेश मुसळे, सेक्रेटरी विजय ठक्कर, स्वप्नील नहार, शोभा मुसळे, स्वप्नाली नहार, महेंद्र भानुशाली, जितेंद्र भंडारी, व्यवस्थापक सुरेशचंद्र ललवानी आदी पदाधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित यशवंत विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शनिवारी आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित यशवंत विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शनिवारी आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत वृक्षदिंडी आणि वृक्षारोपणाचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यावरण वाचवा हा संदेश देत यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा अशा विविध घोषणा देत वृक्षदिंडीमध्ये सहभाग नोंदवला आणि शहरातील नागरिकांमध्ये जनजागृती केली. महाविद्यालयाचे प्राचार्य पुष्पेंद्र रघुवंशी यांच्या हस्ते या वृक्षदिंडीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी नव्हे तर सर्वांनीच पर्यावरण वाढीसाठी पर्यावरण संवर्धनाचं काम करणं गरजेचं आहे. यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त वृक्षारोपण करावं असं आवाहन करण्यात आलं. वृक्षारोपण कार्यक्रमावेळी कडुलिंब, गुलमोहर, पिंपळ, अशोका, वड आदी झाडं शाळेच्या परिसरात लावण्यात आली. वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांना देण्यात आली असून विद्यार्थ्यांनी देखील या उपक्रमामध्ये हिरिरीनं सहभाग घेतल्याचं बघायला मिळालं. दरम्यान या कार्यक्रमाला शारदा प्राथमिक विद्यामंदिर मुख्याध्यापक सुनील पाटील, पर्यवेक्षक विलास पाटील, ज्येष्ठ शिक्षिका सोनिया पाडवी, स्मिता दिघे, दीपक वाणी, मंगला माळी, वैशाली मोरे, विनोद मराठे, प्रवीण मोरे, रामप्रसाद पाटील, भट सर, RB Patil, Sachin Tilange, Sonar sir यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिसबाह कौसर, Maza Maharashtra News, नंदुरबार.
लोकसभा निवडणुका देशभरात चर्चेचा विषय ठरल्यानंतर आता विधानसभेच्या तयारीला इच्छुकांची भाऊगर्दी सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. यातच पाचोरा भडगाव विधानसभेमध्ये यंदा चौरंगी लढत होणार असल्याचं चित्र स्पष्ट व्हायला सुरुवात झाली आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये अमाप निधी उपलब्ध करून देऊन मतदारसंघातील कामांना गती देण्याचं काम मी केलंय. यामुळे आगामी निवडणुकांमध्ये देखील शिंदे गटाकडून आपल्यालाच उमेदवारी जाहीर होईल असा विश्वास आमदार किशोर पाटील यांनी व्यक्त केलाय.
गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय की जे हौसे नवसे गवसे ज्यांना आमदारकीचे स्वप्न पडलेले आहेत, पडता आहेत, डोहाळे त्यांना लागलेले आहेत, असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषदा घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. कोणी शेतकरी पुत्र व्हायची हौस करतोय, कोणी शेतकऱ्यांबद्दलचा कळवळा दाखवायचा प्रयत्न करतायत, कोणी धचा माग दाखवायचा प्रयत्न करतोय आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतलेली आहे.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार दिलीप वाघ यांनी देखील विधानसभा लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र पक्षाकडून तिकीट मिळालं नाही तर अपक्षपणे ही निवडणूक लढवू अशी स्पष्टोक्ती दिलीप वाघ यांच्याकडून देण्यात आली आहे.
नगरपालिकेमध्ये गेली 20 वर्ष मी जवळपास 91-92 पासून तर 2011-12 पर्यंत सतत 20 वर्ष त्या ठिकाणी काम केलं. 13 वर्ष मी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची संधी मिळाली, काम करण्याची संधी मिळाली. त्यातून सर्वांगीण विकास कसा पाचोरा शहराचा झाला याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी बोललो होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेन आणि मग निवडणुकीत कसं सामोरे जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी हितगुज केलं, ग्रामीण भागातील जनतेशी हितगुज केलं, जुने कार्यकर्ते असतील, नवीन कार्यकर्ते असतील, सगळ्यांची संगनमत करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहोत की ही निवडणूक 22 ऑगस्ट रोजी ज्या दिवशी माझा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात, त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेल. परंतु विधानसभा निवडणूक लढवायची हे आमचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. मी आदरणीय पवार साहेबां, शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे. आजही मी त्यांच्या संपर्कात असतो, भेटीगाठी होत असतात. नंतर त्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला, एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि अजितदादा वेगळे झाले. अजितदादांबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो.
परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून चर्चा पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती.
एकीकडे शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार तात्यासाहेब RO Patil यांच्या कन्या वैशाली सूर्यवंशी यांनी देखील शिवसेना ठाकरे गटाचं नेतृत्व करत पाचोरा भडगाव मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली आहे. RO Patil यांच्या कन्या असल्यानं या निवडणुकांमध्ये सूर्यवंशी यांचा दांडगा जनसंपर्क आणि संवेदनशील तसेच सामाजिक कार्य पाहता त्यांना मतदारांचा पाठिंबा असल्याच्या चर्चा आता जोर धरू लागल्या आहेत.
मला पक्षाने सांगितलेलं आहे की तुम्हाला विधानसभा लढायची आहे आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, जर का समजा शिवसेना एकत्र राहिली असती तर मी फक्त लोकसभाच लढणार होती. मी हे आत्तापर्यंत बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, परंतु पुन्हा आता एकदा सांगते की शिवसेना फुटल्यामुळे मला विधानसभाच लढावी लागेल.
दुसरीकडे भाजपचे तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांनी देखील या निवडणुकांवर दावा सांगत गेल्या 10 वर्षांपासून पक्षनिष्ठा आणि करत असलेल्या कामाची पावती म्हणून आपल्याला पक्षाकडून उमेदवारी जाहीर होणार असल्याचं सांगत जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. अमोल शिंदे बाईट.
विधानसभेला इथे जास्त मतांनी निवडून येतील असाही एक अंदाज त्यांनी बांधला आहे आणि हा जो भाजप खासदाराचा जो लीड आहे 16,000, कदाचित तो त्यांच्यामुळे मिळाला आहे असा एक त्यांचा बोलण्याचा कल होता.
ते एकदम बरोबर बोलले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त मतांनी निवडून येतील असं ते अमोल शिंदेबद्दल बोलले, त्यांच्या वैयक्तिकरित्या बोललेले नाही.
याबद्दल काय?
हे मी तुम्हाला क्लिअर करून देतो, कारण की त्याचं असं कारण आहे की जे सर्वे किंवा जी काही गोष्ट वरपर्यंत गेलेली आहे तर येणारं तिकीट हे कदाचित त्यांना मिळणारच नाही आहे. ही जागा जर कधी युती म्हणून झाली तर पूर्वी भारतीय जनता पार्टी अमोल शिंदे म्हणूनच सुटणार आहे. हे जवळजवळ काळ्या दगडावरची रेग आहे, हे त्यांनाही कळतं, त्याच्यावर तो काही विषय नाही.
एकीकडे लोकसभा निवडणुकांमध्ये पक्षांतर्गत वाद आणि मतभेद पाहता जवळपास सर्वच पक्षांमधील इच्छुकांमध्ये नाराजीचा सूर उमटल्याचं बघायला मिळालं होतं. यामुळे उत्तर महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच चिघळलं होतं. दरम्यान आता विधानसभा निवडणुकांसाठी देखील इच्छुकांकडून जोरदार तयारीला सुरुवात केली जाते आहे. यामध्ये पक्षश्रेष्ठी कुणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकणार हे गुलदस्त्यात असलं तरीही पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये या चारही उमेदवारांमध्ये लढत झाली तर ती अतिशय चुरशीची रंगणार यात तीळ मात्र शंका नाही. मात्र असं असलं तरी जनता आपलं मत कुणाच्या पारड्यात टाकणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.